हिमायतनगर शहरातील माता कालिका मंदिरात उदो उदोच्या जयघोषात आणि भंडारा उधळणीच्या उत्साहात गोंधळाच्या गजरात घटस्थापना करण्यात आली. यावेळी पुरोहितांच्या मंत्रोच्चारानं आणि अभिषेक महापूजेनं मंदिर परिसर दुमदुमून गेला. हिमायतनगर शहराची कुलस्वामिनी माता कालिका देवीचं महत्व हे सर्वदूर पसरले. नवसाला पावणारी म्हणून याची ख्याती आहे. या कालिका देवी मंदिरात नवरात्र उत्सव निमित्तानं नऊ दिवस संगीत, भागवत कथा आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोपान बोंपिलवार यांनी.
कार्यक्रमाची माहिती या कालिका मंदिर कमिटीचे विश्वस्त यांच्याकडून घेणार आहोत. उद्यापासून होणाऱ्या या नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवस कोणकोणते आपले कार्यक्रम आहेत त्याची माहिती.
उद्या दहा वाजून तीस मिनिटाला घटस्थापना, त्याच्यानंतर अलंकार सोहळा, नंतर आरती. अं, ही घटस्थापना आणि आरती आपल्या तालुक्याचे माजी आमदार माधवरावजी पाटील जवळगावकर यांच्या हस्ते होणार आहे.
नंतर नऊ दिवस काय महाप्रसाद वगैरे काही कथा कोणती?
अं, तर यावर्षी कथा आहे पहा, अं, संगीत देवी भागवत कथा.
उद्यापासून होणाऱ्या या नवरात्र उत्सवामध्ये आणि नऊ दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाची माहिती.
आज सर्वपित्री अमावस्या आहे आणि उद्यापासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे. गेल्या एकवीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी अविरत सेवा देत आहोत. अध्यक्ष राजू रामदिनवार, उपाध्यक्ष पापा पार्डीकर, सचिव मारावार सर आणि सर्व सदस्य जे आमचे पंधरवार सर आहेत, भोगरकर आहेत, म्हणजे सर्व सदस्यांच्या सहकार्याने, संपूर्ण गावकऱ्याच्या सहकार्याने, संपूर्ण महिला अ, मंडळाच्या सहकार्याने या ठिकाणी दरवर्षी अति उल्हासामध्ये, अति उत्साही वातावरणामध्ये नवरात्र महोत्सव साजरा होत असते. आणि या नवरात्र महोत्सवामध्ये जास्तीत जास्त धार्मिक कार्यक्रम कसे घेता येतील.
पुणे इथं सत्याहत्तराव्या मराठवाडा.